आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
संजयकाका पाटील यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन, शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी लाक्षणिक उपोषण. सांगली जिल्ह्याचे माजी खासदार संजयकाका पाटील यांनी शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून राज्य सरकारकडे एक दिवसाचे लाक्षणिक उपोषण करून निवेदन सादर केले आहे. सांगली जिल्ह्यातील शेतीत आणि शेतीपूरक व्यवसायात झालेल्या अतिवृष्टी व नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीमुळे शेतकरी मोठ्या अडचणीत आले आहेत, असे त्यांनी पत्रात नमूद केले आहे. प्रमुख मागण्या: सरसकट कर्जमुक्ती. सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे त्वरित सरसकट कर्ज माफ 1722 कोटी रुपये करण्यात यावे. गेल्या मे महिन्यात अतिवृष्टी व अवकाळी पावसामुळे गोळा भागातील गोळ्यासह झालेल्या पीक नुकसानीमुळे हवालदिल झालेल्या शेतकऱ्यांना कोणतीही अट न घालता त्वरित नुकसान भरपाई देण्यात यावी. मुख्यमंत्री महोदय यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीनुसार जिल्हाधिकारी, सर्व बँका, पतसंस्था व सोसायट्यांनी त्वरित वसुलीचे काम थांबवून शेतकऱ्यांच्या खात्यातील कर्ज देयके थांबवावीत. 30 ऑक्टोबर 2025 रोजी मुख्यमंत्री महोदय यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीनुसार शेतकऱ्यांचा 30 जून 2026 पर्यंत कर्जमाफीचा निर्णय घेण्यात आला आहे. शेतकऱ्यांचे उत्पन्न राहिले नसल्यामुळे पीक नुकसानीचा निर्णय लवकर जाहीर करावा. तसेच अतिवृष्टीमुळे संपूर्ण पीक गमावलेल्या शेतकऱ्यांना प्राधान्याने मदत मिळावी. कर्जमुक्तीचा अहवाल. शेतकरी कर्जमाफीच्या पूर्तता अहवाल, रेकन्सिलिएशन रिपोर्ट मार्च 2026 पूर्वी कारवाई करून त्याचा लाभ त्वरित शेतकऱ्यांना द्यावा, जेणेकरून बँका, पतसंस्था आणि सोसायट्यांकडून कर्ज वसुलीसाठी शेतकऱ्यांवर दबाव येणार नाही. पाटील यांनी निवेदनाच्या शेवटी नमूद केले आहे की या सर्व मागण्या लवकर पूर्ण करून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.